नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आरजे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा महत्त्वपूर्ण असतो. अनेक जण आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच जण आपल्याला समजून घेतात. मित्रांनो, आज आहे सतरा नोव्हेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये पुणे येथील राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेच्या सेंद्रिय रसायनशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर के एन गणेश यांची अहमदाबादच्या नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सेसचे फेलो म्हणून निवड करण्यात आली. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये रशियाच्या मीर या अंतराळ स्थानकाने पृथ्वीभोवती पन्नास हजार फेऱ्या पूर्ण करून नवा विक्रम केला. देवरुख येथील मातृमंदिर संस्थेच्या संस्थापिका इंदिराबाई हबळे यांची जीवनगौरव पुरस्कारासाठी आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये निवड झाली. महाराष्ट्र कामगार साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरी नरके यांना दिल्ली येथील भारतीय दलित साहित्य अकादमीची फेलोशिप आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जाहीर करण्यात आली. अमेरिकेने सोव्हिएत युनियनला मान्यता दिली तो दिवस होता सतरा नोव्हेंबर एकोणीसशे तेहतीस. तिसऱ्या गोलमेज परिषदेची सुरुवात झाली तो दिवस होता एकोणीसशे बत्तीस सालचा सतरा नोव्हेंबर. या परिषदेवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व इंग्लंडमधील लेबर पार्टीने बहिष्कार टाकल्यामुळे या परिषदेला केवळ शेहेचाळीस प्रतिनिधी उपस्थित होते. भूमध्य समुद्र व लाल समुद्र यांना जोडणाऱ्या सुएझ कालव्याचे उद्घाटन झाले ते तो दिवस होता सतरा नोव्हेंबर अठराशे एकोणसत्तर. या कालव्याचे बांधकाम मात्र दहा वर्षाआधीच पूर्ण झाले होते. अठराशे एकतीस साली ग्रँड कोलंबिया या प्रांताचे विभाजन होऊन इक्वेडोर व व्हेनेझुएला असे दोन देश अस्तित्वात आले. एकोणीसशे अडतीसमध्ये रत्नाकर मतकरी यांचा जन्म झाला. शकुंतला महाजन तथा बेबी शकुंतला यांचा जन्म एकोणीसशे बत्तीसमध्ये झाला. लोभसवाणे रूप, शालीन सौंदर्य आणि कसदार अभिनयाच्या माध्यमातून चित्रपटसृष्टीत अमीट अशी मुद्रा उमटवणाऱ्या अभिनेत्री म्हणजे शकुंतला महाजन. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी ही ज्येष्ठ अभिनेत्री काळाच्या पडद्याआड गेली. त्यां त्यांच्या रूपाने सिनेमाचा चालता बोलता इतिहासच लुप्त झाला. अमेरिकन अभिनेता रॉक हडसन यांचा जन्म एकोणीसशे पंचवीसमध्ये सतरा नोव्हेंबर या दिवशी झाला. तर फ्रान्सचा राजा लुई अठरावा याचा जन्म सतराशे पंचावन्नमध्ये आणि रोमन सम्राट व्हेस्पॅसियन याचा जन्म इसवी सन पूर्व नऊमध्ये झाला. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झाले. गोपाळकृष्ण देवधर या भारत समाजसेवक संस्थेचे संस्थापक व सेवा सदन या संस्थेचे शिल्पकार तसेच सहकार चळवळीचे आद्य समर्थक यांचे निधन एकोणीसशे पस्तीसमध्ये सतरा नोव्हेंबर या दिवशी झाले. संस्कृत विद्वान, शिक्षणतज्ज्ञ, इतिहासकार हरप्रसाद शास्त्री यांचे निधन एकोणीसशे एकतीसमध्ये झाले. तर स्वातंत्र्यसेनानी पंजाब केसरी लाला लजपत राय यांचे निधन एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सतरा नोव्हेंबर या दिवशी झाले. मित्रांनो, हे होते सतरा नोव्हेंबर या दिवसाचे दिनविशेष. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.